मिरज जि.सांगली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य रांगोळी पाहण्यासाठी नागरिकांनी केली प्रचंड गर्दी. मिरज जि.सांगली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत धनगर समाजातर्फे मिरवणूक काढण्यात आली. शहरासह ग्रामीण भागामध्ये जयंतीनिमित्त अनेक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मिरज येथे काढलेली भव्य रांगोळी पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. मिरजेतील गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य रांगोळी रेखाटण्यात आली आहे. माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक विठ्ठल खोत यांच्या पुढाकाराने ही रांगोळी रेखाटण्यात आलेली आहे. ही रांगोळी पाहण्यासाठी मिरज शहरातील नागरिकांसह तालुक्यातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने ही रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.